तायांनो, गोष्ट हसण्यासारखी नाही किंवा एखाद्या माझ्या मैत्रिणी स्टेटस टाकला म्हणून आपण सुद्धा ती AI सारखं ॲप घ्यायचं आणि त्याच्यावरती आपला एखादा फोटो अपलोड करायचा आणि तिकडून लगेच लाल साडी येते, केसामध्ये फुलं बिलं येतात. हसण्यासारखा मुद्दा नाही तायांनो. एक लक्षात ठेवा, AI सारखं ॲप आहे. जो AI app तुम्हाला लाल साडी आणि केसाचा गजरा लावू शकतो, ती घातलेली लाल साडी सुद्धा काढू शकतो दादांनो. ह्याच्यासारखं कुठलं दुर्दैव नाहीये. तुमच्या पाया पडतो, असल्या या सोशल मीडियाच्या जगात आपली प्रायव्हसी टिकून ठेवा. काही गरज नाही दादांनो, फॅशन प्रमाणे बदला, मी नाही बदला असं म्हणू नका, पण त्याच्या इतके आहारी नका जाऊ की आपलं सुद्धा जगणं मुश्किल होईल दादांनो. सोशल मीडिया आहे, काहीही होऊ शकतं. म्हणून सांगतो, जेवढं होता होईल तेवढी स्वतःची काळजी घ्या. असले तुम्ही जर स्वतःची काळजी घेतली ना, AI सारखे किती ॲप येऊ द्या, ते ॲप तुमचा चेहरा बदलेल, पण या जगाच्या पाठीवर असे हजारो जरी ॲप काढले ना, तरी कुणी कुणाचं चारित्र्य बदलू शकत नाही दादांनो. म्हणून तुम्ही तुमचं चारित्र्य फक्त जपा. कुणाची टाप नाही दादांनो या जगाच्या पाठीवर तुमच्याकडे वाकड्या नजरेने बघण्याची सुद्धा. आपल्या मुलींना रणरागिणी करा, शिकवा ना, कराटीचे क्लास लावा. आता मर्दानी खेळाचे प्रशिक्षण गावोगावी व्हायला लागलेत. शिकवा ना त्या प्रशिक्षण मुलांना, लाठी काठी शिकवा, दांडपट्टा शिकवा, असले काहीतरी गोष्टी शिकवा दादांनो.